श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हरतालिका व्रत अगदी कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया ह्या सर्वच जणी हे व्रत करतात. मग या व्रताच्या दिवशी आपण बघा आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता, दारिद्र्य, आपल्या पाठीमागं असलेले दोष हे सर्व दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. मग तो कोणता उपाय आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आणि विशेष म्हणजे शास्त्रानुसार जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता हरतालिका व्रत, हे व्रत काय झालं होतं एकदा की हरतालिका व्रत हे माता पार्वतीने जेव्हा बघा जंगलामध्ये जाऊन हे व्रत केले होते, कारण की माता पार्वती या हिमालयाची कन्या आहेत आणि त्यांनी भगवान भोलेनाथ हे त्यांचे पती व्हावे म्हणून खूप तपश्चर्या केलेल्या आहेत. तर आता बघा, अनेक व्रतामध्ये जर म्हटलं तर हरतालिका व्रत हे श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची त्यांना प्राप्ती झाली आणि त्यांची आठवण म्हणून व मनासारखा पती मिळावा, असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. बघा, मग कुमारिका, सौभाग्यवती, विधवा स्त्रिया देखील हे व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. या व्रताची कथा अशी सांगितली जाते बघा. मग बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर बघा, आता दुसऱ्या दिवशीच गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. मग आपण आपल्या घराची अगदी छान स्वच्छता करून घ्यायची आहे. मग आपल्याला हा जो उपाय आहे तो उपाय अशा पद्धतीचा आहे, तो म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपण स्वतः हे व्रत करण्यासाठी एक पवित्र आपलं मन देखील तयार होईल आणि आपण शुद्ध होऊ. तर बघा, हरतालिका व्रताच्या दिवशी आता या दोन गोष्टी म्हणजे अगदी शास्त्राशी धरून आहेत बघा, आणि त्याचे महत्त्व देखील आपण पाहणार आहोत. असंच नाही की ह्या गोष्टी तुम्ही पाण्यात टाका आणि आंघोळ करा असं नाही. तर बघा, आवळा आणि तीळ याचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अगदी आपल्या श्रद्धा सोबत शास्त्रासोबत जोडलेलं आहे. या दिवशी स्त्रियांनी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला आवळा आणि पांढरे तीळ घ्यायचे आहेत बघा. आता पांढरे तीळ, आवळा, पांढरे तीळ याचा आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये बघा आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण समजा आपण एकत्र वाटल्यास कुटून घ्यायचं आहे. आवळा का पांढरे स्वच्छ पांढरे तीळ, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गुलाब पाणी देखील टाकायचं आहे बघा, आणि हे मिश्रण एकत्र करायचं आहे. आणि आता गुलाब पाणी जरी घेतलं का तरी देखील आपल्याला थोडंसं कच्चं दूध देखील घ्यायचं आहे बघा, चमचाभर कच्चं दूध. अशा प्रकारे या चार ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला याची एक पेस्ट थोडक्यात उटणं तयार करून घेतलं असं घ्यायचं असं म्हटलं का आपण तरी देखील चालेल. आणि आता आपण याचं महत्त्व जाणून घेऊयात. बघा, तीळ आपण उपवासासाठी तयार करतो ते शरीर शुद्ध करत असतो आणि तीळ शुभ मानले जातात. त्याचा वापर कोणत्याही पूजेत केला जातो आणि आवळा हा एक पवित्र वृक्ष आहे, म्हणून या दिवशी विशेष हरतालिका व्रत या दिवशी तर खूप महत्त्व आहे आवळ्याच्या झाडाला. तर म्हणून आपल्याला बघा आवळा देखील घ्यायचा आहे उटणं बनवताना. आता आंघोळीमध्ये आपल्याला तीळ, आवळा, हळद, गुलाब पाणी, दूध या गोष्टी वापरायच्या आहेत, कारण की याची वापरण्याची एक परंपरा सुद्धा आहे ज्यामुळे आपलं शरीर शुद्ध होतं आणि उपवासाच्या दिवसासाठी आपण तयार होतो स्वतः. आता तिळाचं महत्त्व बघूयात. हरतालिका व्रताच्या दिवशी पूजेमध्ये तिळाचा उपयोग केला जातो. तीळ शुभ मानले जातात आणि धार्मिक कार्यात त्यांचा वापर महत्त्वाचा असतो. आणि आवळा हे एक पवित्र झाड मानले जाते. या दिवशी आवळ्याच्या खोडाला किंवा पानांना सुद्धा पूजेमध्ये महत्त्व आहे. आता अगदी बघा, हरतालिका पूजेमध्ये 16 शृंगार, 16 पत्री, म्हणजे आपण तर 16 पत्री म्हणतो, पण अगदी फुलांचे पानं, फळांचे पानं सर्व जेवढे आपल्याला अवेलेबल होतील आपण तेवढे पूजेमध्ये वापरलं का तरी देखील चालतात. कारण की माता पार्वतीनेच ही जी व्रत आहे ते जंगलामध्ये केलेलं आहे. अगदी 64 वर्ष माता पार्वती हे झाडाचा पाला पाचोळा खाऊन होत्या. त्यामुळे आपण ज्या झाडाला फुलं आणि फळं येतात त्या सर्व झाडांची पत्री आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. बघा आता आपल्याला तसेच हे पूजा करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणल्याशिवाय आपली पूजाच पूर्ण होत नाही.
उमा महेश्वर देवतांभ्यो नमः. आपण जी काही वाळूचा महादेव काढताना पूजा मांडत आहोत, ती पूजा मांडत असताना आपल्याला हा पवित्र मंत्र असा म्हणायचा आहे. बघा, आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या वस्तू, उटणं बनवायचं या तर जाणून घेतल्याच आहेत, त्याचं महत्त्व देखील जाणून घेतलं आहे. पण आपल्या स्वतःमधली नकारात्मकता, सतत जर आजारी पडत असतो तर म्हणजे वातावरण थोडाही बदल झाला तर आपण आजारपणाला बळी पडतो. तर मग काय करा, थोडंसं आपल्याला जे खडे मीठ असतं ना ते देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या वस्तू सर्व टाकून आपल्याला हरतालिका व्रत या दिवशी आंघोळ करायची आहे. तसेच बघा, दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पांचे आगमन आहे. अगदी आपलं पूर्ण घर पवित्र करून घ्यायचं आहे, उंबरट्यानं हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, दरवाजा देखील आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, स्वास्तिक काढायचं आहे, शुभ लाभ लिहायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. अगदी बघा, हरतालिकाच्या व्रत या दिवशी देखील आपल्याला दारासमोर रांगोळी काढायची आहे. छान म्हणजे बघा, आपण सहज जरी रस्त्यानं चालत असतो आणि एखादं घर, एखाद्याच्या म्हणजे दारामध्ये सुंदर रांगोळी, आपलं मन कसं आकर्षित होतं आणि आपल्या तोंडातून म्हणजे अनावधानाने शब्द निघून जातात, बाई किती छान घर केले, म्हणजे किती स्वच्छता आहे ना, दारातच एवढं स्वच्छ आहे तर आतमध्ये तर किती सुशोभितपणा असेल. त्याचप्रमाणे जर आपण आपलं मन जर आकर्षित होतंय तर मग माता लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच धावा घेईल ना. मग आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता या गोष्टी कशाला उरतील आपल्या जीवनामध्ये, उरणारच नाहीत. मग त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हरतालिका व्रत हे साजरं करायचं आहे आणि गणपती बाप्पांचे स्वागत करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.